प्रमिला, ऐ
काय?
अगं नको नाराज राहू ग. आता एवढ्याच्याने मी घेऊन आलोय व- वडापाव गरम गरम आणले तुझ्यासाठी वडापाव मी. तू असे तोंड पाडून बसले हा. तू खायना म्हणून ती लेकरं बी खायना गेली, दोन्ही लेकरं तशी तशी बसली ती. हा
अहो मी काय नको म्हणले का कोणाला खायला? खावा की ज्याला खायचंय ते, माझ्यापाशी काय?
अगं कोण तुला सोडून कसं खातील बर? हा
खाता इतर वेळेला खायला काय नाही आणि आता काय झालं?
मित्रांनो, विषय झालाय काय माहिती आहे का, आज अं, मी म्हणलो होतं तिला पाठीमागं की मी बाहेर घेऊन जातो म्हणून तुला जेवायला. आता काय झाले, परिस्थिती माझी नाही, मागं पण हिला सांगितलं मी. आता भावनेच्या भरात माणूस म्हणून गेलो होतो, नेतो बाबा नेतो. मी आज तिला बाहेर नेलं नाही. तर अं, मी आता हो का वडापाव आणले तर खायला, हो का, गरमागरम सगळं वाढून बी ठेवले, तर पोरं बी तशीच बसली होती. आणि ही मॅडम रुसून बसले विनाकारण, काय काय कळणार मला. सांग की ग, का रुसले? हं?
मी काय रुसलेलं नाही, मी नाराज आहे माझ्या माझ्यावर नाही. माझं कसं आहे माहिती काय, मी मूर्ख आहे हो, मी अपेक्षा ठेवते तुमच्याकडनं.
हं.
एकतरी कधीच नसते आणि माणसाला नाही होत नसेल ना तर उगाच का नाही माणसाने असं दाखवायचं नाही समोरच्याला. तुम्ही काय म्हणले होते मला, प्रमिला एक तारखेला सुट्टी असते सगळ्यांना, आपण जाऊ जेवायला म्हणून. आणि आता वडापाव आणलाय आणि मग मला म्हणताय हे खा आणि हे कर म्हणून. मी सकाळपासून मी मला जाऊ दे नवऱ्याचं काय सरप्राईज असेल संध्याकाळी जायचं म्हणताना मी सकाळी सुद्धा नाश्ता नाही केला ना, दुपारी जेवले नाही.
म्हणजे सरप्राईज नाही तर काय, ह्याच्यापेक्षा मोठं सरप्राईज काय आहे आता? हं?
खा ना मग, खा ना तुम्ही खा. हे सरप्राईज नाहीये, मला सांगून गेलाय तुम्ही.
आता काय हम्म, या जशी ऐपत आहे तशी मी करतोय राव, सगळं प्रयत्न करतोय, तर ही जी किरकिर असते हा, दरवेळेस दरवेळेस दिवस सारखेच आहे का?
आणि मी उद्या मेले तर काय करणार आहे?
हं? आज मग असं मारायच्या गोष्टी कशाला करते का तू?
हम्म. मराठी गोष्टी कशाला करते, किती जीवन किती हे करते की राहू दे.
हा विनाकारण आहे का नाही नाटकं? का आज भरलेला ताटा कसा अपमान करावा अन्नाचा? हा हिचं म्हणणं होतं की फिरायला फिरायला न्यायचं, बाहेर हॉटेलमध्ये खाऊ घालायचं.
मी अन्नाचा अपमान करतच नाही, तुमचं तुम्ही खा.
नाही परिस्थिती माझी आता काय, मी काय डाका टाकू काय कुठे जाऊन?
तुम्हाला काहीच बोललेलं नाही मी, पण मला खायचं नाही, तुमचं तुम्ही खा.
हा एवढं तर आणले वडापाव आणले तर बाहेर जाऊन मी म्हणलं जाऊ दे, म्हणलं आता हाय एवढं सगळं. प- मग मी जाणारच नव्हतो, मग अशी तोंड लटकवलं त्यामुळे समजलं, म्हणलं आता हे काहीतरी राडा करणार आहे. सकाळीच आपलं ठरलं की का भांडणं करायला नाहीत म्हणून. हा मग कसं, मग काय मारायच्या गोष्टी करायला लागलेच?
मी कुठं भांडण करते, तुम्ही बळबळ मला हे करायलाय, तुम्ही बळबळ मला माझ्या संग हे करायला लागलाय.
हां मग तुला प्रॉब्लेम काय आहे, काय सांग मला, प्रॉब्लेम काय आहे तुझा?
मला एवढाच प्रॉब्लेम आहे की मला काहीच नाही, फक्त मी जरासं माझे माझे नाराज आहे.
हम्म.
तुमचं तुम्ही खा, मला काही नको आहे, मला ते घसा दुखायला माझं.
म्हणजे हे काय, म्हणजे ही ही तर बसणार तोंड फुगून आणि आम्ही सगळी आम्ही सगळी खाणार ही.
नाही मी आतमध्ये जाऊन झोपते, तुमचं तुम्ही जेवा.
हा
खा तुमचं तुम्ही, भात आमटी पण आहे शिल्लक, खा तुमचं तुम्ही, मी आज जाऊन झोपते.
कसं काय मग आम्हाला घास गिळेल ग?
काय होत नाही, गिळतंय की मस्त गिळतंय, न गिळायला काय कोण कोणावाचून राहत नाही.
हं?
कसं आहे काय करावं मला काय कळतच नाही राव. मी परिस्थिती माझी काय आ- हा?
स्वतःला लय शहाणपण असं सांगत जाऊ नका व्हिडिओमध्ये काय लो परत अं, उगाच विनाकारण नका हे करत जाऊ.
जे आहे ते आहे, मी कुठं काय लपवा लागलोय?
म्हणजे मी इतकी वाईट आहे का?
हं?
म्हणजे मला काय लय मोठे मोठे शॉक आहेत का? अशी लेडीज आहे का मी?
हा मग तिसं मग काय तशीच वागा लागले अजून काय आता? हां, हिचं म्हणणं होतं की हिला कुठं तरी फिरायला न्यायचं होतं बीचवर, तिथं खाऊ घालायचं होतं. हां
बीचवर काय बोलायला लागलंय मूर्खासारखं? मी काय बोलले तर का तुम्हाला फिरण्याबद्दल?
हं? मग काय राग काढायची गरज आहे आता?
मी फिरण्याबद्दल काय बोलले?
मी सकाळी सकाळीच संकल्प केला, म्हणलं भांडण नाही करायची सगळं. जसं संध्याकाळी तसं तसं जसं बाईनं तोंड पाडलं आणि शेवटी काय मूड माझा बी खराब करून टाकला सगळंच. खा काय हं?
तुम्हाला बंद करायचं का नाही ते?
काय बंद करू मी?
बंद करा ते मला.
हं? काय बंद करायचं?
बंद करा ते. बंद बंद करा पहिला.
थांब की, थांब थांब थोडा विषय तो मला काय म्हणायचं आहे, तू हे करते का, घेते का खायला?
हा, जा मग.
हं? ए पोरे सोड ग राग, ऐक माझं.
काय हो? मी कुठं राग धरलाय तुमच्यावर? मी शांत पण बसायचं नाही का? काय एखाद्या माणसाला खाऊ द्यायचं सारखं.
बरं ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे, तू बी खाऊ नका, आम्ही बी खात नाही, राहू दे मरू दे, सोड.